नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग दोन घटक पहिला भूमितीतील मूलभूत संबोध बेसिक कन्सेप्ट इन जॉमेट्री या घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. रेषाखंडाचा मध्यबिंदू आपण व्याख्या पाहणार आहोत, mid point of a segment. या ठिकाणी जर ह्या आकृतीमध्ये काय अवस्था आहे एम बिंदूची पहा. एम हा ए आणि बीच्या दरम्यान तर आहेच आहे, परंतु ए एम आणि एम बी हे दोन रेषाखंड एकरूप असतील तर एम हा रेख ए बीचा मध्यबिंदू आहे असे म्हणतात. आणि प्रत्येक रेषाखंडाला एक आणि एकच मध्यबिंदू असतो, कारण एम बिंदूमुळेच समजा ए बी हा रेषाखंड आठ सेंटीमीटर लांबीचा आहे. या ठिकाणी आपल्याला बरोबर एपासून चार सेंटीमीटर अंतर घ्यायचं असेल आणि बीपासून पण पाठीमागे चार सेंटीमीटर अंतर घ्यायचं असेल तर एम जवळच यावं लागेल. त्यामुळे प्रत्येक रेषाखंडाला एक आणि एकच मध्यबिंदू असतो. ओके, त्यानंतर रेषाखंडाची तुलना, कंपॅरिझन ऑफ ए सेगमेंट. या ठिकाणी रेख ए बीची लांबी आकृतीमध्ये रेख सी डीपेक्षा कमी दिसते, त्यामुळे या ठिकाणी length A B less than length C D म्हणावंच लागेल, किंवा लेन रेख ए बी हा रेख सी डीपेक्षा लहान आहे, रेख सी डी हा रेख ए बीपेक्षा मोठा आहे. उलटसुलट रेख ए बी हा रेख सी डीपेक्षा लहान असेल तर रेख सी डी हा ए बीपेक्षा मोठा असतो. रेषाखंडाचा लहान मोठ मोठेपणा हा त्याच्या लांबीवर अवलंबून असतो. ज्याची लांबी मोठी दोघांपैकी तो मोठा. ओके, अशा पद्धतीने रेषाखंडाची तुलना केली जाते. रेषाखंडाची किंवा किरणांची लंबता, perpendicularity of a segment of of segments or rays. या आकृतीमध्ये आपल्याला दोन किरण पण दिसत आहेत. या ठिकाणी किरण ए बी आहे, हा किरण खाली सी पासून किरण सी डी आहे, किंवा दोन रेषाखंड आहे, रेख ए बी आहे, रेख सी डी आहे, किंवा एक रेषाखंड रेख ए बी आणि एक किरण डी सी. अशा पद्धतीनं दोन रेषाखंड, दोन किरण किंवा एक किरण किंवा एक रेषाखंड यांना सामावणाऱ्या रेषा जर परस्परांना लंब असतील तर ते दोन रेषाखंड, ते दोन किरण किंवा एक किरण किंवा एक रेषाखंड परस्परांना लंब असतो. या रेषेवरच, रेषा ए बीवरतीच किरण ए बी आहे, रेख ए बी आहे, रेषा ए बी आहे. रेषा सी डीवरतीच किरण सी डी आहे, किरण डी सी आहे. ओके, रेख सी डी आहे. जर या दोन रेषा एकमेकांना लंब असतील तर इथं सांगितल्याप्रमाणे तर दोन रेषाखंड, ते दोन किरण किंवा एक किरण आणि एक रेषाखंड परस्परांना लंब असतात. ओके, रेषा. त्यानंतर बिंदूचे रेषेपासूनचे अंतर, distance of a point from a line.
इथे एक लक्षात घेतलं पाहिजे आपण, जमिनीपासून स्लॅबची उंची घ्यायची असेल तर बरोबर अशाच पद्धतीनं लंबरूपात घेतली जाते, तिरपी वगैरे अजिबात नाही. त्या म्हणून या ठिकाणी जर रेख सी डी हा रेषा ए बी आणि बिंदू डी हा रेख ए बीवर असेल, बिंदू डी हा रेख ए बीवर असेल तर रेख सी डीच्या लांबीला बिंदू सी पासूनचं रेषा ए बी पासूनचं अंतर म्हणायचं. ओके, रेख सी डी जर रेषा ए बीला लंब असेल आणि डी हा बिंदू रेषा ए बीवर असेल तरच या ठिकाणी रेख सी डीची जी लांबी आहे त्या लांबीला बिंदू सीचं रेषा ए बीपासूनचं अंतर म्हणायचं. बिंदू डीला सी डीचा लंबपाद असे म्हणतात. Length C D is equal to A, तर सी बिंदू रेषा ए बीपासून ए अंतरावर आहे असे म्हणतात. लेंथ सी डी ए असेल तर बिंदू सी हा रेषा ए बीपासून ए अंतरावर असं म्हणायचं. Okay, midpoint of a segment, if A dash M dash B, that means M is between A and B, and segment A M congruent segment M B, then M is called the midpoint of segment A B. Every segment has a one and only one midpoint. Okay. Then comparison of segments. If length of segment A B is less than length of segment C D, it is written as a seg A B, seg A B less than seg C D or seg C D greater than seg A B. The comparison of segment depends upon their lengths. Okay. Perpendicularity of segments or rays. If the if the uh, lines uh, containing two segment, uh, two rays or a ray and a segment are perpendicular to each other, then the two segments, two rays or the segment and the ray are said to be perpendicular to each other. Here line A B perpendicular line C D, okay. Then segment uh, A B perpendicular segment C D or ray A B perpendicular uh, ray C D, okay. Segment A B perpendicular segment C D. In that figure, segment A B perpendicular line C D, okay, or seg A B perpendicular ray C D, seg A B perpendicular ray C D, okay. Distance of a point from a line. If segment C D perpendicular line A B and the point D lies on line A B, then the length of segment C D is called the distance of point C from line A B. The point D is called the foot of the perpendicular. If length C D is equal to A, if length C D is equal to A, then the point C is at a distance of A from the line A B. Okay. सराव संच एक पॉईंट दोन. खालील सारणीत संख्या रेषेवरील बिंदूंचे निर्देशक दिले आहेत, त्यावरून पुढील रेषाखंड एकरूप आहेत का ते ठरवा. ए बिंदूचा निर्देशक वजा तीन, बीचा पाच, सीचा दोन, डीचा वजा सात आणि ईचा नऊ दिलेला आहे. रेख डी ई आणि रेख ए बी. प्रथमतः डिस्टन्स डी ई आपल्याला काढायचा आहे. पाहूया डिस्टन्स डी ई या आकृतीमध्ये, या रकान्यामध्ये ई मोठा आहे, डी लहान आहे, म्हणून ईचा निर्देशक वजा या ठिकाणी डी डीचा निर्देशक नऊ मोठा आहे, त्यामुळं वजा सूत्रातलं कंसात वजा सात, वजा वजा अधिक नऊ आणि सात सोळा, त्यामुळं डिस्टन्स डी सोळा आलेला आहे. डिस्टन्स ए बी काढायचं. त्यानंतर डिस्टन्स ए बी पाहूया रकान्यामध्ये ए मोठा काय बी मोठा? ए आहे पाच, ए आहे बी आहे पाच आणि ए आहे वजा तीन, त्यामुळं बी मोठा आहे. बी वजा ए म्हणजे पाच वजा कंसात वजा तीन, वजा वजा अधिक पाच आणि तीन आठ. या ठिकाणी length D is not equal to length A B. डीची आणि ए बीची लांबी समान नाही, म्हणून रेख डी ई व रेख ए बी एकरूप नाहीत. अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे. ओके. या ठिकाणी रेख बी सी आणि रेख ए डी, प्रथम बी सी काढूया. दुसरा आहे डिस्टन्स बी सी, सी मोठा का बी मोठा? बी मोठा, पाच वजा दोन बरोबर तीन. त्यानंतर डिस्टन्स ए डी काढायचा. ए मोठा की डी मोठा? डी वजा सात आहे, ए वजा तीन आहे, संख्यारेषेवर वजा तीन अगोदर येतोय, वजा तीन कंसात वजा वजा सात, वजा तीन वजा वजा अधिक सातातनं तीन गेले चार. म्हणून इथं सुद्धा या ठिकाणी length B C is not equal to length A D. स्वल्पविराम द्यायचं नाही लेंथ असल्यानं मागं, म्हणून रेख बी सी व रेख ए डी एकरूप नाहीत.
त्यानंतर तिसरं पाहूया, रेख बी ई आणि E D. B E distance B E E नऊ आहे, बी पाच आहे, नऊ वजा पाच, डिस्टन्स बी ई नऊ वजा पाच बरोबर चार. त्यानंतर distance E D, E D D मोठा का ई मोठा? या ठिकाणी डिस्टन्स ए डी काढताना ए मोठा आहे, डी लहान आहे, वजा तीन कंस वजा कंसात वजा सात, वजा तीन वजा कंसात वजा सात, वजा तीन वजा वजा अधिक सात, सातमधनं चार गेले, सॉरी तीन गेले चार उरले, म्हणजे लेंथ बी बरोबर लेंथ ई डी. ओके, म्हणून रेख बी ई एकरूप रेख ई डी आहेत एकरूप. ओके, अशा पद्धतीनं. Here length D is equal to nine minus minus in bracket minus seven. Okay, here coordinate of is greater than coordinate of E is greater than D, therefore nine minus minus seven minus minus plus nine plus seven sixteen. Length, then the distance A B, distance A B five minus minus three minus minus plus three, five plus three eight. Here length D and length A B not equal, therefore segment D and segment A B not a congruent. Distance B C is equal to distance B C is equal to five minus two three. Distance A D is greater than D. Okay, therefore minus three minus minus seven minus minus plus minus three plus seven four. Here is also length B C is not equal to length A D. Okay, therefore segment B C and segment A D not a congruent. Distance B E, distance B E is, E is greater than B. Distance B nine minus five is equal to four. Okay, and distance A D, distance A D is greater than D, therefore minus three minus into bracket minus seven minus minus plus seven minus three plus seven four. Here distance B, B is equal to four, distance B is equal to distance B is equal to four, distance A D is equal to also four. Therefore length B is equal to length A D, segment B congruent segment A D. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन द्या. धन्यवाद.